Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. खूप छान असं वातावरण आहे, बाहेर दाखवते मी तुम्हाला. आणि त्यानंतर आपलं दररोजचंच रुटीन. तर आज आहे ना भाजीला घरात काहीच नाही आहे, तर अशा वेळेस काय भाजी करायची हे ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर बघा मस्त असं वातावरण आहे, सकाळी सकाळी खूप फ्रेश असं वातावरण आहे. सूर्यदेव पण वरती आलेले आहे. तर बघा मस्त असं हिरवगार आणि वातावरण पण खूप छान आहे. तर चला आता आपण सकाळी सकाळी रेसिपीला सुरुवात करू. तर मी तुम्हाला काय भाजी बनवणार आहे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला ना मी सर्व मसाले काढून घेतले, खोबरं घेतले, धनं घेतले 2 चमचे, अद्रक आहे, लसूण आहे आणि तीळ घेतली. तर हे सर्व आहे ना आपण भाजून घेऊ. आणि अगोदर आहे ना कांदा पण मी चुलीमध्ये ना भाजून घेतला होता. तर बघा हे कांदे आहे ना भाजून घेतले मी चुलीमध्ये, 3 कांदे भाजून घेतले. तर आता याचं काळं जे टरलं आहे ना ते काढून टाकते आणि नंतर आहे ना परत भाजून घेते. तर सुरुवातीला आहे ना आपण खोबऱ्याचे जे काप केले आहे ना ते भाजून घेऊ थोडंसं तेलावरती. तर तेल तर जर टाकलं ना लवकर ब्राऊन होतात आपलं खोबरं, त्यामुळे आहे ना थोडंसं तेल टाकायचं. तर बघा कसं कलर पण बदलतोय खोबऱ्याचा. तर अशा प्रकारे ना खोबरं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि आता आहे ना ह्या खोबऱ्यामध्येच मी 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंच अद्रक टाकते, ते पण चांगलं भाजून घेते. म्हणजे तेलावरती चांगलं भाजून घेतलं की त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि चव पण छान लागते. तर हे बघा अशा प्रकारे ना भाजून घ्यायचं. आता ना खोबरं, लसूण, अद्रक भाजून झालं आहे चांगलं, तर मी काढून घेते एका साईडला आणि तिथेच धनं भाजायला टाकते. तर तवा पण खूप तापलेला आहे ना, धनं पण पटकन भाजून होतील. तर हे बघा थोड्याशा तेलावरती धनं पण भाजून झाले, ते पण काढून घेते मी. आणि धनं भाजून झाल्यानंतर तीळ भाजतीये. तर काळ्या मसाल्याच्या भाजीला जर तीळ टाकली ना भाजी खूप छान लागते खायला. नक्की तुम्ही एखाद्या वेळेस आहे ना ट्राय करून बघा, तीळ टाकून बघा. थोडीशी तीळ जर टाकली ना भाजीला खूप छान अशी चव येते आणि तरंजन पण खूप छान येते, तरी खूप भारी येते. तर तीळ पण भाजून झाली, आता तीळ पण काढून घेते. तीळ आहे ना जास्त भाजायची नाही, थोडीशी ब्राऊन कलरवरच भाजायची, नाही तर आहे ना कडवसर लागते ती खायला. त्यानंतर आहे ना कांदा भाजून घ्यायचा. कांद्याचं मी काळं सगळं टरलं काढून घेतलं आहे आणि आता थोडंसं तेलावरती ना कांदा भाजून घेते. तर बघा अशा प्रकारे ना कांदा भाजून घेतला, तो पण काढून घेते आता. आणि हे सर्व मसाले ना मिक्सरमधून बारीक करून घेते मी. तर बघा एवढे मसाले घेतले, हे बारीक करून घेते आता मिक्सरमधून. तर तेल पण इकडं कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे आणि वाटण पण करून आणलं आहे मी, ते काही पडलं नाही मग चमच्याने काढून टाकते. तर तेल पण चांगलं गरम झालं आहे. आता तेलामध्ये ना आपण जे वाटण करून आणलेलं आहे ते चांगलं तळून घेऊ. तर वाटण पण भरपूर झालं आहे, म्हणजे वेगळं काही डाळ वगैरे घालायची काही गरज नाही आपल्याला. तुम्हाला वाटली तर तुम्ही हरभऱ्याची डाळ पण भाजून घालू शकता याच्यामध्ये, पण मी काही घातली नाही. आणि आपले मसाले ना चांगले तेल सुटेपर्यंत आहे ना भाजून घेतले, सॉरी तळून घेतले.
जे वाटण केलेलं होतं ते. आणि आता त्यामध्येच आपले घरगुती मसाले, हळद टाकली पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि 3 चमचे ना काळं तिखट टाकलं आहे. काळं तिखट आहे ना थोडंसं फिक्कं आहे माझं, त्यामुळे ना मी थोडंसं जास्त टाकते ती, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आता आहे ना याला तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले तळून घ्यायचे. तेल सुटलं की भाजीला छान तरंजन येते, म्हणजे तरी येते. त्यामुळे ना मसाले चांगले तळून घ्यायचे. आता मसाले तळले, यामध्ये ना मी थोडंसं 1 कपभर पाणी टाकते आणि मसाले ना शिजून घेते, नाहीतर आहे ना मसाले करपले जातात, खाली लागले जातात. त्यामुळे ना थोड्याशा पाण्यावरती ना चांगले आपल्याला भाजून म्हणजे शिजून घ्यायचे थोडक्यात. तर चांगले शिजून घेतले का पाण्यामध्ये तर परत आपल्या भाजीला आहे ना तरी चांगली येते. तर बघा तुम्हाला दाखवते मी, तर मसाल्यावरती ना तेल आलेलं दिसतं आपल्याला शिजल्यानंतर. तर बघा मस्त तेल आलं आहे ना. तर अशा प्रकारे ना तेल आलं का मग आपण आहे ना तो आपल्याला पाहिजे तेवढं पाण्याचं प्रमाण वाढून घ्यायचं आहे. आपल्याला किती लोकांसाठी भाजी पाहिजे ती, तर मला ही ना 7 ते 8 लोकांसाठी भाजी पाहिजे, तर मी भरपूर असं पाणी टाकते. तर बघा मस्त असं भाजीची सुगंधच इतका छान येतोय ना घरामध्ये, खूप छान असा सुगंध येतोय मसाल्याचा. तर बघा मस्त एवढी भाजीला पाणी टाकलंय मी, मला तरी थोडं कमी वाटतंय, मग मी थोडंसं वाढवा टाकलंय. हे बघा एवढं पाणी टाकलंय. आता ह्या पाण्याला ना मस्त अशी उकळी येऊ देऊ. थोडंसं मीठ टाकते वरून. माझ्याकडं काय कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण टाकू शकतात तुम्ही. तर हे बघा मी मस्त आता उकळी यायची वाट बघते, तोपर्यंत आहे ना आपण एक ताट घेऊ, ताटामध्ये डाळीचं पीठ वगैरे घेऊ, आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती. तर हे बघा इथं ताट घेतलंय मी, ह्या ताटामध्ये ना डाळीचं पीठ घेते आणि मी मसाला तळून घेतला ना तेच ताट घेतलंय, एक वाटीभर हे अंदाजे घेतलंय मी. तर एका वाटीभर डाळीचं पीठ आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलंय. तर दोन्ही पण घ्यायचं आहे तुम्हाला, डाळीचं वाटलं ना तुम्ही डाळीचं पीठ पण घेऊ शकतात, मला दोन्ही पण लागतं त्यामुळे मी दोन्ही पण घेते. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, थोडंसं किंचित काळा मसाला टाकला आहे आणि हळद पण टाकू शकता तुम्ही यामध्ये, मी नाही टाकली आहे. आणि नुसतं डाळीचं पिठाचं पण येतं, पण डाळीचं पीठ जास्त चिकट असतं ना, त्यामुळे ना मी थोडंसं त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकत असते. आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना पीठ हाताला चिटकत नाही. तर आता याचं आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मस्त घट्टसर गोळा मळून घेते. तर एका पोळीचा आपण चपाती लाटतो ना त्या प्रकारे गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे थोडंसं निब्बरच मळायचं आहे, म्हणजे आपल्याला ना पोळी ना ही पातळ लाटता येईल. तर मी एक पोळीचा गोळा मळून घेतला आहे आणि पातळ पोळी लाटून घेते मस्त आता लाटण्याने.
थोडंसं पीठ टाकायचं आहे वरून, नाहीतर मग आहे ना ती पोळपाटाला चिटकून जाते. तर बघा अशा पद्धतीने ना पोळी लाटून घेतली, इतकी पातळ लाटायची आहे. आणि आता आहे ना आपण हिला काप करून घेऊ. तर सुरुवातीला ना उभे आणि आडवे असे दोन्ही प्रकारे काप करायचे, पण तुम्हाला जसे प्रकारे आवडतील ना तसे तुम्ही याच्यावर आहे ना काप करू शकतात. मी उभे आणि आडवे केले आहे दोन्ही. तर ही खानदेशीमध्ये ना एकदम फेमस भाजी आहे, याला आहे ना पाटवड्या म्हणतात, आमच्याकडं पाटवड्याच म्हणतात, लाटून केलेल्या पाटवड्या. तर बघा आपल्या भाजीला पण उकळी आलेली आहे. तर आता आपण आहे ना जे वड्या लाटलेल्या आहे ना ते या भाजीमध्ये टाकून देऊ उकळीमध्ये आणि छान शिजतील. तर काय माहिती का, ही भाजी ना इतकी टेस्टी झाली होती ना, पोट भरलं पण मन भरेना, इतकी टेस्टी आणि मटणालाही मागे टाकेल अशी भाजी होती. तर चला आता भाजीला आहे ना चांगली उकळी आली, 10-1 मिनटं आहे ना भाजीच मस्त अशी शिजून देऊ. आणि भाजी शिजली का कशी ओळखायची माहिती का, आपण ज्या लाटून टाकलेल्या वड्या आहे ना या मस्त अशा वरती येतात आणि भाजी पण छान अशी आपली शिजलेली आहे, तरी पण खूप छान अशी आली आहे. बघा मस्त असा वास पण खूप छान येतोय. तर आता ही भाजी माझी तयार झाली आहे. तर आता आम्ही जेवण करतोय. तर मस्त भाजी खायला या तुम्ही पण सर्वे. तर बघा अशी मस्त पाटवड्याची भाजी झाली आहे. एक भाकरी ऐवजी आपण 2 भाकरी खाऊ अशा पद्धतीने ही भाजी झाली आहे. आणि आम्हाला तर पुरली पण नव्हती, खूप छान झाली होती. तर चला आता आहे ना जेवण करतो आणि मळ्यात पण जायचं आहे आम्हाला. तर मळ्यात पण कांद्याची लागण चालू आहे, त्यासाठी आम्हाला मळ्यात पण जायचं आहे. मस्त भाजी झाली आहे, आता आम्ही सर्व जेवण करतोय.
तर आता आहे ना सर्व काम आवरलं आहे, स्वयंपाक धुणं भांडी सर्व झाली, जेवण पण झाले आमचे. तर आता आम्ही चाललोय रानामध्ये. तर रानात आम्हाला कांद्याचं रोप लावायचं आहे. पहिले आम्ही लागण केली होती ती पूर्ण पातळ पडली आहे. आता त्यामध्येच आम्ही दुसरी लागण करतोय. तर आता आहे मजूर आहे ना हे 11 वाजता येत असतं, तर 11 आता आहे ना 10:30 वाजले. तर आता आम्ही पुढे जातोय रानामध्ये, तर पाठीमागून येतील मजूर. तर चला रानामध्ये गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला आमचे कांदे किती पातळ पडले ते.
तर बघा आता आम्ही इथं रानात आलोय, कांदे लावतोय. तर इथं कांदे लावलेले आहे पहिले सुरुवातीला, तर त्या कांद्यांमध्येच कांदे लावतोय. खूप असे पातळ कांदे पडून गेले होते, परत आता आम्ही कांदे लावतोय त्यामध्ये. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, सगळीकडेच कांदे असे पातळ पडून गेले. आणि हे बघा कांदे दिसतीच नाही काही वाफ्यांमध्ये, तर काही वाफ्यांमध्ये आहे. तर ते पूर्ण कांदे आहे ना सांधून घेतोय आम्ही. तर आमच्याकडे असंच म्हणतात, कांद्यांमध्ये कांदे लावले का ते सांधायचे असे म्हणतात. तर हे बघा इतके पातळ कांदे पडले. तर आता इथं आहे ना आम्ही कांदे सांधून देतोय. आज दिवसभर आम्हाला हेच काम आहे, आम्ही 2 दिवसापासून हेच काम करतोय कांदे सांधायचं.
तर बघा आता आज आहे ना शेवट झाला आहे आमचा कांदे सांधायचा. तर आता संध्याकाळचे 6 वाजले, 6 वाजेपर्यंत आमचे कांदे सांधून गेले आणि पाणी पण भरून झालं आहे याला. तर बघा मस्त असे दिसत आहे ना दाट कांदे. तर चला आता आम्हाला आहे ना घरी जायचं आहे. आता 6 वाजले, तर सुट्टी झाली आहे आता आमचीवाली. तर आता आम्ही घरी जाणार आहे. तर बघा मस्त असे दाट कांदे दिसत आहे आता. तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.